हे मला समजायला पाहिजे, कारण का ते माझं मत आहे. मला तुम्ही कसं काय अंधारात ठेवू शकता? कुठल्या नियमाने तुम्ही माझ्या, मी वोटर आहे, जेव्हा मी कम्युनिस्ट पार्टीला मतदान करतो तेव्हा मला समजलं पाहिजे की माझं वोट तिथे कम्युनिस्ट पार्टीला पडलंय. तिथे तर आंधळी कोशिंबीर आहे, टाकलंय, दिसतंय, गेलं कुठे माहित नाही. हा माझा पर्सनल राईट आहे. ईव्हीएम पीव्हीएम देश दुनिया जाऊ द्या खड्ड्यात, माणूस म्हणून. आणि सुप्रीम कोर्ट म्हणतं की नाही नाही फार वेळ वाया जातो काउंटिंग मध्ये, फार वेळ वाया जातो. अरे अशी कुठली मोठी कामं असतात हो तुम्हाला? अमेरिकेसारख्या देशामध्ये 3-3 4-4 दिवस वोटिंग काउंटिंग चालतं. अमेरिकेमध्ये मला निवडणूक आठवत नाही ती कोणाची होती, पण 7 दिवस काउंटिंग चाललं होतं. आता सुद्धा ट्रम्प वर्सेस कोणती होती, हॅरिस, तिचा 2.5 दिवस चाललेलं काउंटिंग. म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत, भारतातल्या लोकांना फार काम आहेत.
त्यांना पक्षापेक्षा Sharad Pawar साहेबांना संपवायचं होतं, ठाकरेंना संपवायचं होतं, महत्वाचं.
माझं स्पष्ट मत आहे की उतरत्या वयामध्ये Sharad पवारांना आत्मक्लेश होईल, त्यांची मानहानी होईल आणि एक असं एकट्याला पाडलं आम्ही असं चित्र निर्माण करायचं, एकट्याला पाडून दिलं असं सुनियोजित कट आहे, हा कट आहे. आणि जे Sharad Pawar काँग्रेस पूर्ण ताकदीने उभी असताना 60 जागा जिंकायचे, 60, इंदिरा गांधी जिवंत असताना, ही Sharad पवारांची ताकद होती महाराष्ट्रामध्ये. त्या Sharad पवारांना तुम्ही 10वर आणून ठेवलं. हक्काचा मतदारसंघ निफाड शिवसेनेकडे होता, 100% निफाड जिंकायला पाहिजे होतं. असे कितीतरी मतदारसंघ आहेत, मी तोंडावर सांगू शकतो की हे मतदारसंघ यायलाच पाहिजे होते. आहे आर्वी मतदारसंघ वर्ध्याचा 100% यायला पाहिजे होता.